हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. सगळ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की वीस जुलैला की एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा, नेमकी कधी आहे, तारीख, शुभमुहूर्त आणि त्याची पूजाविधी कशी आहे, आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा यावेळी गुरुपौर्णिमेच्या तारखेबाबत थोडा संभ्रम आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. चला तर आज मी ते तुम्हाला सांगते. यंदाची गुरुपौर्णिमा ही कधी साजरी केली जाणार आहे किंवा कधी साजरी केली जाईल, तसेच त्याचा शुभ वेळ काय आहे, महत्त्व काय आहे, पूजेची मांडणी पद्धती कशा आहेत, आज ते सांगणार आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात. असे म्हणले जाते की दिवस वेद व्यासजींची जयंती म्हणून साजरी केली जा साजरी साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि उपवास केल्याने या दिवशी व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि त्यांच्या घरामध्ये आनंद कायमस्वरूपी राहतो. या दिवशी गुरूंची पूजा करण्याचेही खूप खास महत्त्व आहे. आपण या दिवशी आपल्याला गुरुपद घेतले तरीही चालते, गुरु गुरुग्रहाची पूजा केली तरी चालते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले जे कोण मोठे गुरु असतील, आई वडील हे आपल्या सर्वात अगोदर गुरु असतात, त्यांच्याही पाया पडणे, त्यांनाही खुश करणे, त्यांचा आदर सन्मान करणे हे सर्वात पहिल्यांदा आपलं कर्तव्य आहे. यावेळी गुरुपौर्णिमा ही चोवीस दोन हजार चोवीसला कधी आली आहे? पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही वीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता सुरू होईल आणि एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. प्रत्येकाच्या कॅलेंडरमध्ये थोडंसं चेंज असेल. शास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार पौर्णिमेचे व्रत चंद्रोदय व्यापिनी पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते. यामध्ये देखील पौर्णिमा तिथी आल्यावर रात्री उपवास आणि पूजा केली जाते. या त्यामुळे वीस जुलै रोजी पौर्णिमा व्रत पाळण्यात येणार आहे आणि एकवीस तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करण्यात येणार आहे. म्हणजेच एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा त्याची पद्धत कशी आहे? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांना सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ वगैरे करायची आहे आणि भगवान विष्णूचे ध्यान करायचे आहे, स्मरण करायचं आहे त्यांना. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे देवघराची पूर्ण साफसफाई करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांच्या मूर्ती स्थापित करा आणि त्यांना तिलक लावून व्रताची शपथ घ्या. तिसरं म्हणजे भगवान विष्णूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी पंचामृताने अभिषेक करून वस्त्र अर्पण करा. त्यांना एकशे आठ वेळा अभिषेक घाला आणि अभिषेक घातल्यानंतर त्यांना वस्त्र तुम्ही घालायचे आहे. त्याच्यानंतर भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मी आणि वेदव्यास यांची देखील पूजा करायची आहे. म्हणजेच भगवान विष्णूसोबतच आपल्याला देवी माता लक्ष्मीची पण पूजा करायची आहे आणि त्याच्याबरोबर आपल्या देवघरात ज्या मूर्ती वगैरे असतील त्यांची सर्वांची आपल्याला पूजा करायची आहे.
त्यानंतर आपल्याला गुरुचालिसाचा पाठ करायचा आहे. आणि पाचवा म्हणजे चौथा म्हणजे गुरुचालिसाचा पाठ करणे आणि पाचवा म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि वे जे आपले बाकीचे देव असतील घरामध्ये, देवघरामध्ये, त्या सगळ्या मूर्तींना आपण मिठाई, फळे, खीर हा प्रसाद म्हणून अर्पण आपल्याला देवाला द्यायचा आहे. तसेच गुरुपौर्णिमा व्रत कथेचे आपल्याला पठण पण करायचे आहे. शेवटी भगवान सत्यनारायणाची आरती करायची आहे. गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे? तर पौराणिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजेच या दिवशी सर्व देवांचा जन्मदिवस आहे असा म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यासपौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी चार वेद व्यासजींनी चार वेदांची रचना केली आहे अशी एक मान्यता आहे. या दिवशी गुरु आपल्या शिष्यांना दीक्षाही देतात आणि या दिवशी लोक आपल्या गुरूंची पूजा पण करतात. तर त्याच्यावर आता उपाय मी तुम्हाला सांगते, उपाय कोणते आहेत. तर आपल्याला यात उपाय कोणते करायचे आहेत ते पण मी सांगणार आहे. गुरुपौर्णिमेला आपल्याला असे पाच उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होईल, आपल्या कुंडलीतील गुरुदोषही दूर होईल आणि आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होईल. तर असे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर जीवनात चांगला गुरु नसेल आणि कुंडलीत बलवान बृहस्पती नसेल तर व्यक्तीची प्रगती शक्य नाही. मग तो व्यवसाय असो किंवा नोकरी. अशा स्थितीमध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूची विष्णूची पूजा केली जाते. विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. विष्णू पूजेत पंचामृत, तुळशी आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. गूळ, हरभरा डाळ किंवा बेसन लाडू अर्पण करा. विष्णूच्या कृपेने तुमची इच्छा पूर्ण होईल. दुसरं म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला पूजागृहात गुरुयंत्राची स्थापना करायची आहे. गुरुयंत्राची आपल्याला पूजा करायची आहे. त्याच्यावर विधिवत तुम्ही एकशे आठ वेळा पंचामृताने विधिवत त्याची पूजा करा. त्यानंतर दर गुरुवारी विधिपूर्वक त्याची पूजा करावी. यामुळे तुमच्या जीवनात गुरुचा सकाराम सकारात्मक प्रभाव वाढेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी प्रगती होईल, जो तुमचा बृहस्पती तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जो तुमचा ग्रह आहे बृहस्पती ग्रह तो कमकुवत आहे. तो कमकुवत असला तर आपल्याला सगळ्या सुखसुविधा ज्या असतात ना सगळ्या आपले अडीअडचणी निर्माण होतात. आपले सगळे सुख ते दुःखात बदल होतात. त्यामुळे आपला जो बृहस्पती आहे ना तो बलवान पाहिजे, जेणेकरून आपल्याला सगळ्या सुखसुविधा, घरामध्ये सुख शांती सगळं व्यवस्थित होईल. त्याच्यामुळे आपल्याला बृहस्पती आपला बलवान, गुरुग्रह आपल्याला हा मजबूत लागतो. तिसरं म्हणजे गुरु गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या गुरूंकडे जा, त्यांना नमस्कार वंदन करा, त्यांना त्यांना तुमच्या घरी जेवायला बोलवा, त्यांना जेवण आदरातिथ्य इतर झाल्यानंतर इत्यादी म्हणजे हे झाल्यानंतर त्यांचे आशीर्वाद घ्या. त्यांना पिवळे कपडे, धार्मिक पुस्तकं भेट म्हणून द्या. दक्षिणा देऊन त्यांचा आनंदाने निरोप घ्या. तुम्ही त्या दिवशी गुरुवारी तुम्ही पिवळे वस्त्र, पिवळे जे जो प्रकारचे पिवळे असतील ना, मग ते अन्न असो, आपण केळी, लाडू, आपण काहीही असं पिवळे जे पदार्थ असतात ना ते पण आपण दान करून आपलं गुरुबळ आपण वाढवू शकतो.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा जर आपण उपाय केला तर ह्या उपायाने पण आपलं गुरु बृहस्पती ग्रह आहे, जो गुरुग्रह आहे तो मजबूत होईल. तुम्ही या दिवशी पिवळे कपडे, पिवळी डाळ, केशर, तूप, पितळ, पिवळी मिठाई हे पण तुम्ही दान करू शकता. गरीब व्यक्तींना तुम्ही हे दान करू शकता. गुरुपौर्णिमेला घराची उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशा स्वच्छ करावी. ही देवाची दिशा मानली जाते आणि ह्या दिव ह्या दिशेला कोणताही खराब काहीही वस्तू ठेवायच्या नाही आहे. ती कोपरा अत्यंत मोकळा ठेवा तुम्ही, जेणेकरून तुमच्या घरामध्ये शांतता, सुख, समृद्धी येईल. कारण हा देव गुरु बृहस्पतींशी संबंधित आहे. या उपायाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल तुमच्या घरामध्ये. गुरुपौर्णिमेची तुम्हाला हे असे छोटे छोटे उपाय केले करायचे आहेत आणि हे उपाय केल्यानंतर खरंच तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये प्रगती वाढेल. जी काही तुमची था थांबलेली आहे, आयुष्यामध्ये काही संकटं वगैरे असतील तर ते पण तुमचे कमी होतील आणि आयुष्यामध्ये तुमची प्रगती ही भरभराटी होईल. माता लक्ष्मीचा वास होईल तुमच्या घरामध्ये, सुख, शांती, समृद्धी नांदेल. आनंदाने तुमचं घर सा आनंदाने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. आनंदाने तुम्ही तुमची घरातली जे परिवार आहे ते सुख समाधानी राहील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.